मला पाहिल्यानंतर लक्षात येतं की हा घागरा आहे आणि साडीचा आहे तोही, आणि खूप छान.
एवढं नाही.
एवढं नाही म्हणजे विदाऊट हेच छान दिसतोय. हां ठीक.
हम्म.
तर हा दुसरा लुक आहे, एकदम डार्क वाटतो असं पाहिल्यानंतर, पण मला असं वाटतंय बघा, मला तर वाटतं खूप सुंदर हा ड्रेसचा गेटअप येतो. हा ओढणी जाईल की नाही माहिती नाही, मला नाही वाटत आहे हा जातोय ह्याच्यावर. तर फायनल तुम्हाला शेवटचा लुक दाखवते. हा आहे, ह्याच्यावरती हा ब्लाऊज आहे आणि ओढणी ही अशीच घेतलेली आहे तिने. जागा येईल. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर साड्यांचे ड्रेसेसची ते हे नेहमी माहिती आहे तुम्हाला. खूप दिवसानंतर टेरेसवर आले, ते पण मागचा ग्राउंड तुम्हाला ग्राउंड नाही गार्डन दाखवते. पक्षीचे थवे जात आहेत आणि ते समोरचे दोन कावळे आहेत, काय आहेत ते दिसत नाही मला. दोन्ही मला बघून ओरडा लागले की काय घालून आली ही. तर थोडंसं हां इकडून दाखवा. मी मध्ये जे पैठणी साडीचं केळीचं बनाचं मी गाणं टाकलं होतं ना, ते समोरचं आहे. माझी केळीची शेती नाही आहे. व्हॉट्सअपवर एकाने मला फोन केला आहे, मॅडम तुमची शेती किती चांगली आहे. अहो म्हणले आमची शेती नाही आहे, हे इथे काकाने केलेली शेती आहे, तिथं शूट घेतलं होतं, ते सहजासहजी जमलं. <coughs> शेवग्याच्या शेंगा अजून लागल्या थोडं. तर चालेल, आपण ह्या ड्रेसबद्दल सांगूया. हा जो ड्रेस आहे तुला पाहिल्यानंतर लक्षात येतं की हा घागरा आहे आणि साडीचा आहे तोही, आणि खूप छान असं हे आहे, ह्याला असं प्रिंट आहे.
ॲक्च्युली मैत्रिणीच आहे, मैत्रीण जाणार आहे मुंबईला, तर तिचं शूट मला बोलते तूच क-, घे आणि तूच हे कर, तिलाच बोलवणार होते. आणि अशी बॉर्डर आहे, तर मस्तपैकी फुल घेरचा खाली बॉर्डर लावला आहे तिला आणि तिच्या मुलीला असा मॅचिंग ड्रेस हवा होता. तिच्या मुलीचाही मी तुम्हाला दाखवते. आणि हा जो आहे हा मला वाटतं ॲक्च्युली पदर होता की ब्लाऊज होता मला माहिती नाही, पण हा पार्ट होता साडीच्या एंडिंगला. तर ह्याचा मी म्हणले, ती बोली काय करायचं, मी म्हणले हा असा एक टॉप शिवते की वेगळं वाटेल, ह्याच्यावरती मिसमॅच करून दुसरे शिवलेलं आहे. एका साडीतून चार ड्रेसेस असं मला वाटतं, चार का तीन ड्रेसेस मी रेडी केले, तुम्हाला दाखवते. हा सगळ्यात पहिला आहे, दिसायला तर सुंदर दिसतो, एक वेगळा गेटअप येतो. आणि हा ब्लाऊज जो आहे आपण जीन्सवरती टॉप जसा घालतो तो तेवढाच आहे, गुजराती पॅटर्न ब्लाऊज असं आपण बोलू शकतो. सिम्पल असं शिवलेलं आहे, पंचकोनी गळा आहे, मागून राऊंड आहे आणि गळा कमीच आहे, कुठं लटकत नाही, शोल्डर उतरत नाही, किंचितसा तुम्हाला लूज वाटेल कारण माझ्या फिटिंगचा नाही आहे. तर असा हा ड्रेस आहे. कसा वाटतोय सरांना विचारते, सर बोलतात नाटकातलं पात्र दिसतेच, तर असंच दिसतात नाटकातले पात्र असं वाटतं.
जगमाट आहे ना.
झगमगाट आहे, मग असेच असतात ना, तुम्ही रेडीमेड घेता ते असेच असतात की कॉस्टली कॉस्टली, जिथं तुम्ही चार पाच हजार मोजता ते चालतं तुम्हाला, आणि मी केले तर हे असं असतं.
हम्म.
तर हे बघा मस्त वाटतो, मला तर खूप आवडला. ह्यांना आवडू न आवडू मी विचारणारच नाही आहे, मी माझ्यासाठी पण शिवणार आहे. आणि बऱ्यापैकी व्यवस्थित दिसते मी, खूप जाड झाले खूप जाड झाले असं चाललंय, थोडीशी जाड झाले मी. कसा वाटतो ड्रेस सांगा पटकन. आणि लुक वाईज काही नाही केलेलं, साधं मेकअप पण करायला वेळ नाही, कानातले हेवी घातले आणि मस्त असा लुक दिसतो, खूप सुंदर वाटतंय. साड्यांचे नेहमी ड्रेसेस शिवताना आपणाला प्रश्न पडतो की काय शिवायचं, वन पीस हे ते, हाही लुक तयार करू शकता. आणि ह्याच्यासोबत मी तुम्हाला दाखवते का आहे म्हणजे तुम्ही तुम्हाला असं अगर नसेल वेगळं काय करायचं असेल तर तुमच्याजवळ आयडिया असतील. असा हा एक मल्टी कलरची माझ्याकडे ओढणी आहे आहे. आता विचारते बघू कसा दिसतोय, काय वाटतंय, मस्त की नाही गेटअप येत आहे, काय छान दिसतंय,
हम्म. एवढं नाही.
एवढं नाही म्हणजे विदाऊट हेच छान दिसतोय. हां ठीक, हा सोडा.
हम्म.
हा गोल्डन पण ह्याच्यावर जाईल की नाही मला डाऊटच आहे, ही ओढणीची गरजच नाही आहे.
त्यातल्या त्यात हा थोडा बरा आहे.
हा छान दिसतोय ना.
हम्म.
तर हा नाही आवडला, मल्टी कलर आहे म्हणून ठीक आहे, पण कोणाकोणाला आवडू शकतो, एखादा फोटो काढूया. आणि हा बघा, हा मस्त दिसतोय आणि खूप सुंदर वाटतोय, गेटअप सुंदर वेगळा वाटतो. तुम्ही हा जो गोल्डन आहे ह्याला परफेक्ट असा मॅचिंग आहे, आहे की नाही ते दाखवा. ही ओढणी घेतलेली होती पाचशे की आठशे कितीला तरी, आणि ह्याची इतक्यांदा वापरण्यात येते सगळ्या ड्रेसवरती, ह्याच्यावरती मस्त दिसतोय. आता कसा वाटतोय गेटअप, छान वाटतोय
हम्म.
इतका नाही वाटत आहे तरी ठीक आहे, हा विदाऊट ओढणी चालेल असं वाटतं तुम्हाला की ओढणीसोबत पण एक लुक वेगळा येतो.
हम्म.
ए आता विदाऊट ओढणी तर मी तुम्हाला दाखवले, आता मलाही कळत नाही कॅमेऱ्यात कसं जा दिसते. ओढणीसोबत ही दोन्ही ओढणींचं दाखवले. हवं तर मी दोन्ही वे ओढणी एक एक साईडला एक एक साईडला करते. आता तुम्ही पाहू शकता कुणाला हा लुक आवडेल, कुणाला हा लुक आवडेल. हां, काय हा दिसतच नाही चांगला. आता तुम्ही सांगा कसा दिसतोय. तर चालेल, ह्याचा दुसरा लुक काय तयार केला आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हा दुसरा लुक आहे, एकदम डार्क वाटतो असं पाहिल्यानंतर, पण वाटतं आपण डार्क साड्या पण कधी कधी घालतो. हा ॲक्च्युली गुलाबी वाटतो ना, गुलाबीच आहे.
हम्म.
याचे सा वरचा जो डिझाईन आहे खूप सुंदर आहे ह्याला. हे जे कोयऱ्या किंवा जे ओव्हरऑल असं आहे, आतून मी दाखवते अस्तरचा हा टॉप शिवलेला आहे, हे असं आहे म्हणजे कुठे थ्रेडिंग निघत नाही. आणि साडी I think तो बऱ्यापैकी मला वाटतं अडीचला अडीच हजाराला काहीतरी घेतले होते. नंतर त्यांनी घातलं आणि मग त्यांना कंटाळा आला. तर त्यांनी सांगितलं होतं घागरा शिवायचं आहे, त्याच्यावरती ब्लाऊज. ते तर तुम्हाला लास्टला ते लुक दिसेल. तो जो दाखवला आहे तो पदराचा ब्लाऊज होता, खूप सुंदर तो लुक दिसत होता त्याचा. त्यानंतर हा घागरा आणि ह्याच्यावरती हा टॉप. ह्या टॉपच्या खाली तुम्ही गोल्डन पेन्सिल पॅन्ट किंवा लेगिन्स किंवा प्लाझो, जरा पोटाचा घेर असेल माझ्यासारखा तर तुम्ही प्लाझो घ्या आणि त्याला ओढणी घ्या. तो एक म्हणजे आधीचा एक झाला, त्यानंतर हा दुसरा झाला. ह्याच्या खाली तुम्ही प्लाझो किंवा हे घेतलं तर तेही खूप छान दिसतं. लुक वाईज खूप छान दिसायला लागलंय. थोडंसं वाटतं आपण कुठं तर शोमध्ये कामं ते करतो ना तेव्हा असे डार्क कलर वापरण्यात येतात, आपल्यावरतीही सूट होतात, असं काही नाही आहे. तर तुम्ही हा ड्रेसचा लुक पाहिल्यानंतर मी ओढणी घेते ह्याच्यासोबत की विदाऊट ओढणी छान दिसते. थांबा सरांना विचारू. सरांना हा ड्रेसचा लुक बिलकुल आवडलेला नाही असं वाटतंय त्यांना. ना छान दिसतोय ना?
हम्म, चांगलं.
आधीचा छान दिसत होता की हा चांगला दिसतोय?
सेम आहे दोन्ही, चांगले आहेत.
सेमी म्हणजे त्याचा त्याचा गेटअप वेगळा, ह्याचा म्हणजे चांगला दिसतोय. जे आपण नेहमी वन पीस तर शिवतो, वन पीस शिवायचं नसेल तर तुम्ही टॉप त्याच्यावरती हा लॉंग कुर्ता, लॉंग नाही जो नॉर्मल टॉप आहे तो टॉप, शॉर्ट टॉप, असे वेगवेगळे पॅटर्न तुम्ही एका साडीतून करू शकता. कारण साडी पूर्ण वापरण्यात येत नसेल, साडी पडून नसेल तर वेगळं काहीतरी लुक करा. <coughs> असे तुम्ही शॉपमध्ये घ्यायला गेलं तर हे थोडेसे महागच भेटतात, स्वस्तमध्ये तर भेटणार नाहीत. आणि ह्याच्यामध्ये फुल अस्तर वापरलेला आहे. हा थोडा थिंक आहे म्हणून ह्याच्यात कॉटन प्युअर अस्तर वापरलं आहे, ह्याला पण तेच वापरलेलं. अस्तर पहा खालपर्यंत आहे, हा त्यालाच आहे. खाली ह्याला बॉर्डर आलेलं आहे कारण ॲडजस्ट करून केलेलं आहे, कुठे जास्त नाही, साधा सिंपल we गळा केला आहे आणि मागून राऊंडच आहे, छोटासाच गळा ठेवलेला आहे. मी ओढणीसोबत दाखवते. ह्याच्यामध्ये मला वाटतं तो तो वाला काय घालण्यात अर्थ नाही आहे मल्टी कलरचा, हाच मला वाटतं सूट होतो ह्याच्यावर.
हां बघा कसा दिसतोय.
अरे तिकडं कुठं जाते?
ते राहू दे, कपडेच आहेत, काय आपलंच घर आहे, आता करणार काय. हं. कपडे सुकवले आम्ही इकडे टेरेसवरती, त्यामुळे ते वाढतं. ते ओढणी खाली अशी लोळते, कसं वाटतंय बघा. मला तर वाटतं खूप सुंदर हा ड्रेसचा गेटअप येतो. हा ओढणी जाईल की नाही माहिती नाही, मला नाही वाटत आहे हा जातोय ह्याच्यावर. नाही ना, बिलकुल नाही. सरांना हा आवडलेलाच नाही आहे. मी असंच दोन्ही घेऊन आले होते की कोणता जे दिसतोय. आणि इकडं मस्त बघा सूर्यास्त होत आहे, थोडंसं तो लुक दाखव, किती छान वाटतंय. म्हणजे आपण सिटीतही राहिलं, कुठेही राहिलं, टेरेसवर गेलं की आपणाला निसर्ग पाहायचं असेल तर आपण पाहू शकतो. आम्ही तर राहतो तो निसर्गाच्या सानिध्यात, कारण चहू बाजूने हिरवंगार दिसते. भलं बिल्डिंग मोठे मोठे आहेत, पण पाहिलं तर झाडंही तितकंच उंच आहेत, पण खूप छान वाटतं गिरणारे. आणि त्या साईडला पाहिले की पक्ष्यांचा असा मस्त थवा चाललाय, प्रसन्न वाटतं पाहिल्यानंतर. पण हां, म्हणून सर बोलतात की रोज वरती चला एक अर्धा तास, नाही तर ग्राउंडवरती चला.
म्हणून रोज बोलवतो आम्ही तर वरती. हम्म.
आमच्या कामाचे, आमच्या मीटिंगचे थोडेसे गडबडीमध्ये आम्ही होत नाही, त्यामुळं थोडासा राग येतो आम्हाला, पण ठीक आहे, चालेल. तर अजून एक लुक दाखवायचा आहे, कसा वाटतोय? चालेल, शॉर्ट व्हिडिओ घ्यायचा आहे एक. तर फायनल तुम्हाला शेवटचा लुक दाखवते. हा आहे, ह्याच्यावरती हा ब्लाऊज आहे आणि ओढणी ही अशीच घेतलेली आहे तिने, पण माझ्याकडे गोल्डन आणि हा जे ओढणीचा आहे ते माझ्याकडे मॅच बघायला पण वेळ नाही, पण मी असाच तुम्हाला गेटअप करून दाखवत आहे. म्हणजे ह्याच्यावरती तुम्ही वेगळं लुक कसं तयार करू शकता. ह्याच्यात पिंकचा जो गोल्डन आहे तो ब्लाऊज, किंवा हे गोल्डनपेक्षा ना हा आणि ह्याची ओढणी खूप सुंदर दिसेल. तो तिच्याकडून अगर फोटो मिळाला तर चालेल, पण मी असंच हे केलेलं आहे. आणि हा मटेरियल मी स्वतः मागवलेला आहे, जवळून दाखवते मा हा मटेरियल तुम्हाला. ब्रॉकेटवाला आहे, सिंपल असा गळा केलेला आहे आणि मागे लटकन आहेत. बाकी काही ह्याला जास्त डिझाईन केलेलं नाही आहे. घागरा जो आहे त्याच्यावरती आपण नेहमी घागरा, ओढणी आणि त्याच्यावरती ब्लाऊजचा हा विचार करतो. प्रिन्स कट आहे, बॅक हुक आहे, त्यामुळं तुम्ही कसंही त्याच्यावरती ओढणी वन सायडेडला किंवा असं गुजराती पॅटर्न किंवा आपण महाराष्ट्री घेतो तसंही घेऊ शकता. थोडासा पोटाचा घेर असल्यामुळे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. नेटेड चालत नाही शक्यतो, फुल प्रिंट जो असतो की त्यातून ट्रान्सपरंट असायला नाही पाहिजे. ह्याचा थोडासा बघा, मी आता आहे तसं तुम्हाला सिंपल असा लुक तयार करून दे दाखवलेला आहे. ह्याच्यात काय काय आहे ते दाखवते मी तुम्हाला, म्हणजे फायनल काय काय बनवलेलं आहे. आता हे इथं असंच ठेवते. हा तुम्हाला तिच्या छोटीसाठी बनवलेला हा घागरा आणि सेम असा ब्लाऊज बनवला आहे स्लीवलेस. तर असा बघा, आणि एक फोटो पण घ्या त्याच्यासोबत, मस्त वाटतोय ना लुक.
तर हा एक बनवला आहे आणि तिला असा सेम ब्लाऊज बनवला आहे स्लीवलेसचा. तो ॲक्च्युली दोघींचा मिळून मला शूट घ्यायचं होतं, पण काय वेळेचा तिला हे असल्यामुळे जमत नाही आहे. तर हा आहे, हा एक झाला. त्याच्यानंतर स सगळ्यात आधी मी दाखवला होता तो हा लुक, म्हणजे आई आई मुलीला मॅचिंग तर झालाच झाला आणि एका साडीतून किती मी डिझाईन केलेले हा आहे, जो सिम्पल शिवलेला आहे, काही ह्याच्यात वेगळं नाही आहे, पण गळ्याचं फिनिशिंग आणि हे इतका सुंदर आहे. याचा जवळून पाहिल्यानंतरही तुम्हाला लक्षात येईल, हे इकडून किंवा हा इकडून हा झाला. त्याच्यानंतर हा टॉप, म्हणजे एका साडीतून आपण किती ड्रेसेस केले, एक दोन तीन चार, अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता. आता तुम्ही कसं ॲडजस्ट करून शिवता, काय शिवता आम्हाला दाखवत नाही असं म्हणता, जसं तुम्ही शिवत जातील तसं तुम्हाला ॲडजस्ट करण्याचं सवय होईल. आणि तसे मी ऑनलाईन क्लासेस घेणारच आहे, तर त्यावेळेस तुम्ही ॲडमिशन घ्या, तुम्हाला सगळ्या त्या आयडिया भेटतील. खूप प्रॅक्टिस हवी असते आणि डोकं खूप शांत ठेवून हे कामं करावं लागतात. तर तुम्हाला हा लुक दाखवला, तर आजच्या साडीचे हे ड्रेसेस तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा, कारण थोडासा वेगळा लुक, म्हणजे हा असा घागरा, हा टॉप आणि शॉर्ट ब्लाऊज हे केलेलं आहे, पण हा थोडासा पॅटर्न वेगळा केला आहे आणि त्याच्यासोबत हे मुलीला पण केले. मुलीला सुद्धा घेर भरपूर बसला आहे आणि तीही सहा वर्षाची की पाच वर्षाची आहे. तर I think एका साडीतून दोन घागरे आईला आणि मुलीला, आणि हे एक टॉप आणि एक हे, आणि असं वेगळा हा एक ब्लाऊज शिवून असा केलेला आहे. थोडासा लूज आहे, तुम्ही बोलतील फिनिशिंग आणि हे ते, तर मैत्रिणीचा आहे आणि तिला आम्ही दोघी मिळून शूट करणार होतो, पण काही कारणास्तव तिला नाही जमलं, म्हणून मी आहे तशाच परिस्थितीत वेअर करून हे केलेलं आहे. थोडंसं लूज तुम्हाला फिटिंग वाटेल, पण बाकी तुम्ही फि फिनिशिंग बघू शकता. तर तुम्ही स्वतः शिवत असतील तर हे ड्रेसेस ट्राय करा, किंवा दुसऱ्यांकडून पण देत असेल, तुम्हाला नॉर्मल ड्रेसेसचा अगर कंटाळा आला असेल तर अशी डिझाईन तुम्ही करू शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.